नमस्कार आणि the deep ड्राईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा प्रश्नाचा शोध घेणार आहोत जो आपल्या सगळ्यांना, मला वाटतं, कधी ना कधी पडतोच. म्हणजे आपल्या मूड आणि एनर्जीमध्ये इतके टोकाचे चढउतार का होतात? कधी कधी सकाळी वाटतं की आपण जग जिंकू शकतो, प्रचंड उत्साह असतो आणि दुसऱ्या दिवशी अंथरुणातून बाहेर पडायची सुद्धा इच्छा होत नाही. असं का होतं? भगवद्गीता सांगते की याचं उत्तर आपल्या आतच आहे. दर क्षणाला सुरू असलेल्या एका अं, अदृश्य लढाईत दडलंय. आज आपण याच लढाईबद्दल बोलणार आहोत, भगवद्गीतेच्या चौदाव्या अध्यायाच्या आधारावर, ज्याचं नाव आहे गुणत्रय विभाग योग. आपल्या चर्चेसाठी आपण Mastering the Three Gunas of Nature यातील काही महत्वाचे मुद्दे वापरणार आहोत. आपला उद्देश अगदी सोपा आहे. निसर्गाचे हे तीन अदृश्य धागे, सत्व, रज आणि तम, हे कसे आपल्या विचारांना, भावनांना आणि खरं तर आपल्या नशिबालाही नियंत्रित करतात हे समजून घेणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या धाग्यांच्या नियंत्रणातून बाहेर पडून आपल्या जीवनाचा ताबा परत कसा घ्यायचा हे पाहणे. तर सुरुवात इथून करूया का? हे तीन गुण म्हणजे सत्व, रज आणि तम, हे नक्की आहेत तरी काय? हे काही व्यक्तिमत्वाचे प्रकार आहेत?
खूप छान सुरुवात आहे. आणि नाही, हे व्यक्तिमत्वाचे प्रकार नाहीत, खरं तर त्याहून अधिक मूलभूत आहेत. असं म्हणता येईल की या आपल्या मानसिक आणि भावनिक ऊर्जेचे तीन मूळ स्रोत आहेत. गीतेनुसार या भौतिक जगात जन्माला आलेला प्रत्येक जीव, प्रत्येक सजीव या तीन गुणांच्या प्रभावाखाली असतोच. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे काही चांगलं किंवा वाईट असं लेबल नाहीये. हे आपल्या आतल्या मानसिक सॉफ्टवेअरला समजून घेण्याचं म्हणजे एक डायग्नॉस्टिक टूल आहे.
Diagnostic tool, interesting. मग या टूलमधला पहिला भाग, सत्वगुण, याबद्दल सांगा. नावावरून तरी काहीतरी सकारात्मक वाटतंय.
हो, अगदी. सत्वगुणाचं स्वरूप आहे शुद्धता, प्रकाश आणि शांतता. जेव्हा हा गुण प्रभावी असतो तेव्हा आपलं मन एकदम स्थिर आणि स्पष्ट असतं. ज्ञान मिळवण्याची इच्छा होते, गोष्टी समजून घेण्याची क्षमता वाढते, एक प्रकारचं समाधान आणि सुख अनुभवायला मिळतं.
अच्छा, म्हणजे सकाळी लवकर उठून प्रसन्न वाटणं किंवा एखादं चांगलं पुस्तक वाचताना मिळणारा आनंद, तसं काहीतरी.
सानिध्यात शांत वाटणं हे सगळं सत्वगुणाचं लक्षण आहे.
हे तर खूपच छान वाटतंय ऐकायला. मग यात अडचण कुठे आहे? म्हणजे हे तर बंधन नसावं?
अडचण आहे आसक्तीमध्ये. सत्वगुण सुद्धा एक बंधन आहे, पण ते सोन्याच्या बेडीसारखं आहे. मी किती ज्ञानी आहे, मी किती शांत आणि सुखी आहे किंवा मी इतरांपेक्षा चांगला आहे, हा जो अहंकार आहे ना, आणि ही सुखाची आसक्तीच व्यक्तीला अडकून ठेवते.
हम्म
व्यक्ती त्या समाधानाच्या कम्फर्ट झोनमध्ये अडकते आणि तिची आध्यात्मिक प्रगती थांबते. स्रोतामध्ये असंही म्हटलंय की जर सत्वगुणाच्या प्रभावात असताना मृत्यू आला तर पुढचा जन्म चांगल्या ज्ञानी कुळात मिळतो, जिथे ज्ञान मिळवण्याची संधी पुन्हा मिळते.
अच्छा, म्हणजे चांगुलपणाचा अभिमान सुद्धा एक प्रकारचा तुरुंगच आहे. वा. मग दुसरा गुण, रजोगुण. आजच्या जगात तर मला वाटतं याचंच साम्राज्य दिसते सगळीकडे.
अगदी बरोबर. रजोगुण म्हणजे ऊर्जा, महत्वाकांक्षा आणि अतृप्त इच्छा.
हा गुण आपल्याला सतत कामाला लावतो. काहीतरी मिळवायचं आहे, कुठेतरी पोचायचं आहे, स्पर्धा जिंकायची आहे, ही जी सततची धावपळ आहे ती रजोगुणामुळे येते.
पण गंमत म्हणजे आजच्या जगात याच रजोगुणाला अँबिशन किंवा ड्राईव्ह म्हणून गौरवलं जातं.
हो.
स्टार्टअप कल्चर, हसल करणं, सोशल मीडियावर सतत प्रगती दाखवणं, हे सगळं रजोगुणाचं सेलिब्रेशन नाही का?
हो ना. हम्म.
मग तो वाईट कसा?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे. तो वाईट नाही, पण तो प्रचंड अस्वस्थ करणारा आहे. रजोगुण आपल्याला कधीच समाधानी होऊ देत नाही. एक ध्येय गाठलं की दुसरं समोर उभं राहतं आणि यातून लोभ, ईर्ष्या, चिंता आणि स्ट्रेस निर्माण होतो. मन सतत भूतकाळातल्या चुकांमध्ये किंवा भविष्याच्या नियोजनात अडकलेलं असतं. वर्तमानात ते कधीच नसतं.
आणि याचं बंधन?
याचं बंधन आहे कर्म आणि त्याच्या फळाची अपेक्षा. मी इतकी मेहनत केली, मला प्रमोशन मिळालंच पाहिजे, ही भावना.
हम्म.
हीच व्यक्तीला कर्माच्या आणि अपेक्षा भंगाच्या चक्रात अडकवते. अशा व्यक्ती मृत्यूनंतर पुन्हा कर्मयोगी लोकांमध्ये जन्म घेतात.
आणि तिसरा तमोगुण, याचं स्वरूप कसं आहे? हे फक्त आळस करण्यापुरतं मर्यादित आहे का?
नाही, अजिबात नाही. हे आळसापेक्षा खूप जास्त खोल आहे. तमोगुण म्हणजे अज्ञान, जडत्व आणि गोंधळ. जेव्हा हा गुण वाढतो तेव्हा व्यक्तीची विवेकबुद्धी काम करेनाशी होते. काय योग्य, काय अयोग्य हेच कळत नाही. यातून निष्काळजीपणा, कामाची टाळाटाळ, अतिझोप आणि अम, नशेच्या आहारी जाण्याची प्रवृत्ती वाढते.
मला वाटतं हे आजच्या काळातल्या बर्नआउट किंवा डिसिजन फटीगशी पण जोडता येईल, बरोबर ना? कधी कधी इतकी माहिती आणि इतके पर्याय आपल्यासमोर येतात की आपलं मन अक्षरशः गोठून जातं. काहीच न करता पडून राहावंसं वाटतं.
अगदी अगदी बरोबर पकडलंय. तमोगुण म्हणजे फक्त शारीरिक आळस नाही, तर मानसिक जडत्व आहे. माहितीच्या भडीमारामुळे किंवा सततच्या स्ट्रेसमुळे जेव्हा मन थकते तेव्हा ते सोपा मार्ग निवडते, तो म्हणजे काहीच न करण्याचा.
म्हणजे तासनतास सोशल मीडियावर स्क्रोल करत राहणं.
हो. किंवा वेब सिरीज बघत बसणं हे सुद्धा तमोगुणाचंच आधुनिक रूप आहे. याचं बंधन आहे अज्ञान आणि भ्रम. नंतर बघू किंवा काय फरक पडतो ही वृत्ती याच गुणामुळे येते. आणि स्रोतानुसार अशा व्यक्तींना मृत्यूनंतर पशुपक्षी किंवा निम्न योनीत जन्म मिळतो, जिथे चेतना कमी विकसित असते.
बापरे, हे ऐकून तर असं वाटतं की आपण या तीन शक्तींच्या हातातली कठपुतळी आहोत. सकाळी सत्व आपल्याला नाचवतं, दुपारी रज आणि रात्री तम. यातून सुटका आहे की नाही, की हे असं आयुष्यभर चालणार?
नाही नाही आणि हाच या अध्यायाचा सर्वात आशादायक भाग आहे.
हे गुण की नाही स्थिर नाहीयेत, ते सतत एकमेकांवर वर्चस्व मिळवण्यासाठी लढत असतात आणि आपलं मन हे त्यांचं युद्ध मैदान आहे.
युद्ध मैदान?
हो, माझंच उदाहरण घ्या. समजा सकाळी सत्वगुणामुळे लवकर उठून ध्यान केलं, तेव्हा खूप शांत आणि प्रसन्न वाटलं. मग ऑफिसला पोचल्यावर रजोगुण प्रभावी झाला आणि डेडलाईन पूर्ण करण्यासाठी धावपळ सुरू झाली. आणि संध्याकाळी घरी आल्यावर इतका थकलो की तमोगुणामुळे सोफ्यावर पडून तीन तास वेबसिरीज बघितली.
म्हणजे एकाच दिवसात तिन्ही गुणांची यात्रा झाली.
अगदी.
हे तर अगदीच रिलेटेबल आहे. पण या युद्धात आपण फक्त प्रेक्षकच राहायचं का, की आपण काही करू शकतो?
आपण प्रेक्षक नाही, आपण या युद्धाच्या पलीकडे जाऊ शकतो. आणि इथेच भगवान श्रीकृष्ण गुणातीत या संकल्पनेची ओळख करून देतात. गुणातीत म्हणजे अशी व्यक्ती जिने या तीन गुणांवर विजय मिळवला आहे किंवा जी या गुणांच्या पलीकडे गेली आहे.
गुणांच्या पलीकडे गेलेली व्यक्ती, हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं. म्हणजे ती व्यक्ती भावनाशून्य असते का? तिच्यावर कशाचाच परिणाम होत नाही? आणि हे व्यावहारिकदृष्ट्या शक्य आहे का? म्हणजे समाजात वावरताना आपण इतके अलिप्त कसे राहू शकतो? याला लोक बेफिकीर किंवा भावनाशून्य म्हणणार नाहीत का?
तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि याचं उत्तर आहे नाही. गुणातीत म्हणजे भावनाशून्य नाही, तर भावनांचा गुलाम नसलेला. सुख, दुःख, मान, अपमान, स्तुती, निंदा या गोष्टी त्याच्या आयुष्यात येतात, पण तो त्यात वाहत जात नाही.
अच्छा.
लाट येते आणि जाते, पण समुद्र शांत राहतो, तशी त्याची अवस्था असते. कोणी स्तुती केली म्हणून तो हुरळून जात नाही आणि कोणी निंदा केली म्हणून खचून जात नाही. त्याच्यासाठी सोनं आणि मातीचा ढीग सारखाच असतो, कारण त्याला दोन्हीचं मूळ स्वरूप म्हणजेच प्रकृती माहिती असतं.
पण हे होतं कसं? अशी स्थिरता कशी मिळवता येते?
याचं मूळ आहे कर्तेपणाचा त्याग. गुणातीत व्यक्ती स्वतःला कर्ता मानत नाही. तिला हे ज्ञान झालेलं असतं की गुणच गुणांमध्ये कार्य करतायत.
ही संकल्पना थोडी कठीण वाटतेय.
हो, आहे थोडी, पण एका साध्या उदाहरणाने ती सोपी करता येईल.
हो, नक्की सांगा.
समजा तुमचं शरीर आणि मन एक कार आहे. सत्वगुण म्हणजे ती कार हायवेवर क्रूज कंट्रोलवर शांतपणे चाललीय. रजोगुण म्हणजे तुम्ही रेस ट्रॅकवर आहात आणि ॲक्सिलरेटर पूर्ण दाबून ठेवलाय. आणि तमोगुण म्हणजे ती कार गॅरेजमध्ये धूळ खात पडून आहे.
हम्म.
गुणातीत व्यक्ती म्हणजे या कारचा ड्रायव्हर. त्याला हे माहिती आहे की हे गाडीचे वेगवेगळे मोड आहेत, पण मी गाडी नाही, मी गाडी चालवणारा आत्मा आहे. तो या कुठल्याच मोडमध्ये अडकत नाही. तो फक्त साक्षीभावाने गरजेनुसार गाडीचा वापर करतो.
वा, हे उदाहरण अप्रतिम आहे. मी गाडी नाही, मी ड्रायव्हर आहे, ही जाणीव. मग आता कळीचा प्रश्न, हा ड्रायव्हर बनायचं कसं? या गुणांच्या पलीकडे जाण्याचा, गुणातीत होण्याची अवस्था गाठायचा मार्ग काय?
आणि याचं उत्तर श्रीकृष्ण अगदी स्पष्ट आणि निस्संदिग्धपणे देतात.
ते म्हणतात, अविचल भक्ती म्हणजेच भक्तियोग हाच या तीन गुणांच्या पलीकडे जाण्याचा एकमेव आणि निश्चित मार्ग आहे.
फक्त भक्ती म्हणजे ज्ञानयोग किंवा कर्मयोगापेक्षाही भक्तीला इथे जास्त महत्त्व दिलं आहे का? खरं सांगायचं तर अनन्य भक्ती ही संकल्पना मला थोडी अवघड वाटते. म्हणजे रोजच्या जीवनात काम करताना सगळं देवाला अर्पण करणं हे कसं शक्य आहे? माझं लक्ष तर माझ्या कामावर, डेडलाईनवर आणि क्वालिटीवर असणार. हे प्रॅक्टिकली कसं करायचं?
तुम्ही आधुनिक माणसाच्या मनात येणारा अगदी योग्य प्रश्न विचारलाय. हे बघा, श्रीकृष्ण जेव्हा भक्ती म्हणतात तेव्हा त्यांना केवळ पूजा अर्चा किंवा कर्मकांड अपेक्षित नाही. अनन्य भक्ती म्हणजे प्रत्येक कर्म ईश्वराला अर्पण करून फळाची अपेक्षा न ठेवता करणं. तुम्ही जे काम करत आहात तेच तुमची पूजा आहे.
म्हणजे?
मी हे काम करत आहे या भावनेऐवजी ईश्वर माझ्याकडून हे काम करून घेत आहे आणि मी फक्त एक माध्यम आहे, ही भावना ठेवणं हीच खरी भक्ती.
अच्छा, म्हणजे एका डॉक्टरसाठी रुग्णाची सेवा ही भक्ती झाली.
बरोबर.
एका कलाकारासाठी त्याची कला ही भक्ती झाली, असं म्हणता येईल का?
हम्म. अगदी तसंच, अगदी तसंच. जेव्हा तुम्ही तुमचं काम पूर्ण समर्पणाने आणि प्रामाणिकपणे अहंकार बाजूला ठेवून करता तेव्हा ते भक्तियोगात रूपांतरित होतं. मग तुम्हाला कामाच्या परिणामाचा, यशापयशाचा, मान अपमानाचा ताण राहत नाही.
का?
कारण तुम्ही स्वतःला द्रालू समजता, जो फक्त आपलं कर्तव्य करत आहे. या समर्पित भावनेमुळे मन हळूहळू सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे जायला लागतं. तुम्ही तुमच्या कामात अडकत नाहीत तर कामातून मुक्त होता.
आणि या मार्गाचा अंतिम ध्येय काय आहे? गुणातीत झाल्यावर काय मिळतं?
श्रोत्यानुसार असा भक्त किंवा योगी अंतिमतः ब्रह्मपदाला प्राप्त होतो. ब्रह्म म्हणजे ते शाश्वत, आनंदमय आणि अविनाशी सत्य जे या भौतिक जगाच्या पलीकडे आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर तो जीव स्वतःच्या मूळ, दिव्य आणि मुक्त स्वरूपाला ओळखतो. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आणि सुखदुःखाच्या द्वंद्वातून त्याची सुटका होते.
खरंच खूपच सखोल आणि तरीही व्यावहारिक मार्गदर्शन आहे. तर आजच्या या चर्चेतून आपण हे शिकलो की निसर्गाचे तीन गुण सत्व, रज आणि तम हे आपल्या मानसिक आणि भावनिक जगाचे अदृश्य सूत्रधार आहेत. ते कसे आपल्याला वेगवेगळ्या आसक्तींमध्ये बांधून ठेवतात हे आपण पाहिलं, चांगुलपणाची, कर्माची किंवा आळसाची. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या गुणांच्या हातातील कठपुतळी नाही, तर आपण ड्रायव्हर बनू शकतो हे आपण समजून घेतलं.
हो, आणि तो ड्रायव्हर बनण्याचा मार्ग म्हणजे भक्तियोग, म्हणजेच अहंकारविरहित समर्पण. या चौदाव्या अध्यायाचा मुख्य संदेश हाच आहे की आत्मा कर्माने नाही तर प्रकृतीच्या या तीन गुणांनी बांधला जातो. या गुणांचं स्वरूप समजून घेऊन साक्षीभावाने जगणं आणि आपली सर्व कर्म एका उच्च शक्तीला समर्पित करणं यातच खरी मुक्ती आहे. कर्तेपणाचा अभिमान सोडला की गुणांचा प्रभाव आपोआप कमी होतो.
आणि जाता जाता श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न.
आज आपण जे काही बोललो त्या प्रकाशात आपल्या दैनंदिन जीवनाकडे बघा. तुमच्या दिवसातला बराचसा वेळ कोणत्या गुणाच्या प्रभावाखाली जातो? तुमचं काम, तुमचे नातेसंबंध, तुमच्या सवयी या कोणत्या गुणामुळे प्रेरित आहेत? आणि जर समर्पण हाच मुक्तीचा मार्ग असेल, तर या आधुनिक युगात आपल्या कामातून, आपल्या कलेतून किंवा आपल्या सेवेतून अविचल भक्ती कशी साधता येईल, याचा नक्की विचार करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.